750 आयुर्वेदिक वृक्ष हे सगळे. आता 750 सगळे वृक्ष आहेत का आपल्यापाशी अवेलेबल?
हा, अवेलेबल आहे.
हे सगळे तेच आहेत?
त्याच्यामध्ये काही फळ झाड आहेत, काही फुलझाड आहेत आणि काही आयुर्वेदिक वृक्ष आहेत.
हां, बरं बरं. हां हां
ती कल्पना चावला यानामध्ये बसून गेली होती, त्या पद्धतीचं एक स्टॅच्यू बनवलेला आहे आम्ही छोट्याशा मुलांना बघण्यासाठी.
हां, बरं बरं. हां हां. इस्रो.
खिरीमध्ये किंवा एखादा असा स्पेशल आयटम झाला शिरा वगैरे काही, त्याच्यामध्ये आपण जे टाकतो ना चारोळे, हा ही चारोळ्याचं झाड आहे बघा.
हां हां. चारोळे. बरं. म्हणजे खाण्याच्या वनस्पती सगळ्या
प्रत्येक वेगवेगळ्या ठिकाणी त्यानंतर ना मग मानवाने कसं निवासस्थान आपलं स्वतःच चालू केलं, झोपडी मानवाने पहिली कशा पद्धतीने बांधली, त्याचा एक स्टॅच्यू बॅनरच्या संदर्भात आहे.
मिक्समध्ये राहतात. हां. बरं बरं. शक्तिमान मानवाचे उभारलेले दोन खोल्यांचा उबदार तंबू.
हे अर्जुन आहे, अर्जुन हे एक आयुर्वेदिक वृक्ष आहे.
अर्जुन. बर.
त्याच्यामध्ये हे जी चाल आहे ना, एक पाण्यामध्ये उकळून मिश्रण, म्हणजे युट्यूबवरती जाऊन तुम्ही माहिती करू शकता.
हां. बर
आणि हृदयविकारासाठी, हृदयासाठी छान पद्धतीने उपयोग केला जातो.
बर
ह्याच्यावरती माहिती मांडलेली तुम्ही युट्यूबवरती बघू शकता.
बर. म्हणजे हृदयासंदर्भात जे कोणते आजार असेल ते सगळे यांनी बरे होतात बऱ्यापैकी.
हा, बरे होते सगळे नाही, पण एक त्यातले त्यात काहीतरी बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये किंवा हे होऊ शकतो.
ओके. हां.
हे झाल्याच्या नंतर मानवाने आपल्या कशा पद्धतीने लावला, चाकाची निर्मिती कशी झाली, त्या टाईप हा बॅनर आहे.
बरं बरं. दगडावर दगड घासणे, लाकडावर लाकूड घासणे, दगडी चाक, लाकडी चाक. बरोबर. ओके.
त्यानंतर आपण कातमध्ये जे कात खातो ना, त्या काताची ही झाड आहे, खैर त्याला म्हणतात, खैराचं झाड आहे बघा.
कात. ओके. काताचं झाड आहे, खैर. बरं बरं. म्हणजे ते लाल कातचा असतो तो हाच.
हा, ह्याच्यामधली गाभाची रासायनिक प्रतिक्रिया करून तो कात तयार केला जातो.
बरं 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 बरं
तो हा खैर आहे. माणूस कशा पद्धतीने कशी झाला आणि कशा पद्धतीने शिजवलेलं अन्न खायला लागला, त्याचे हे बॅनर आहे सर.
बरं बरं.
ते झाल्याच्या नंतर मग समोर लाजवळाचं झाड आहे,
लाजाळूचं झाड.
पाठीमागं बाबळ आहे, ते आता ह्याच्यामध्ये गेलेले. दुरंगी एक बाबळ आहे, हा बोर आहे.
बोरू.
हा, जे पहिले राजा महाराजांच्या काळात जुन्या पद्धतीने ह्याच्यामध्ये लिखाण काम करायचे, ती काडी तो हा बोर आहे.
बरं बरं.
त्या बोरूच्या काडीने त्याचं लिखाण काम केलं जायचं.
ओके.
मानव विकसित झाला, त्यांनी शेतीच्या स्वरूपाकडे तो वळला.
बर.
त्याचा एक बॅनरच्या संदर्भामध्ये हा टेचो आहे. आणि आपल्या शेती कामाचे अवजार आहे. शेती कामाचे जे आपले अवजार आहेत त्याच्यामध्ये लाकडी अवजारांपासून लोखंडापासून ते आपण बिडापर्यंत कशा पद्धतीने पोचलो त्या पद्धतीने थोडेसे अस्तव्यस्त झालेले आहेत, पण ते मांडलेले आहेत बघा आम्ही.
बर बर. इकडे पलीकडे काय आहे? पलीकडे. Okay okay
फळं येतात, पण हा रानमेवा म्हणून बऱ्याचशा ठिकाणी आढळला जातो, रानमेवा म्हणून.
ओके. रानमेवा. तर ते कसं खायचं काय?
एक आपल्या सेम चिक्कू सारखंच फळ येतं त्याला. नंतर त्याच्यावरचे पिकल्याच्या नंतर मग पिवळसर कलर त्याचा होतो.
ओके. ओके.
एकदम आपल्या चिक्कू सारखी त्याच्या आतमध्ये बी निघती आणि एकदम वाईच कमी की चिक्कू सारखी त्याची टेस्ट आहे.
हां. ओके.
अशा पद्धतीने
त्याचा उपयोग कशासाठी केला जातो का? आपलं सहज फळ म्हणून खाण्यासाठी?
माहिती मांडलेली आहे.
ओके.
ते झाल्याच्या नंतर बेडकी म्हणून एक वेल आहे.
बेडकी.
बऱ्याचशा माणसांचा गैरसमज आहे की ते शुगरसाठी उपयोगी केलं जातं. ते शुगरसाठी उपयोगी केलं न जाताना ते खाल्ल्याच्या नंतर मग जिभेवरल्या ग्रंथी कमकुवत होतात आणि गोडपानाच्या ग्रंथी मेल्यामुळे मेंदूला ते गोडपानाची स्कीम भेटत नाही.
ओके. हां. ओके.
तसा हा बेडकीचा वेल आहे.
ओके. बेडकीचा वेल. तो माहिती आहे का, प्रत्येक शाळेमधली सहल तर इथं येऊन गेलीच पाहिजे.
शाळेमध्ये आता तुम्हाला मी सांगतो, आजोबाची पंजोबांच्या काळातील तुम्हाला आता मी पुढे गेलो ना पूजनच्या
हां. हां.
तर ही ती आयुर्वेदिक आहे सर.
हां.
तुम्ही ह्याच्यावरती युट्यूबवरती माहिती टाकून बघा.
बर, गुगल.
हा, गुगल म्हणून हे झाड आहे, एकदम छान असं त्याचं हे सुगंध तर इतका छान आहे ना त्याचा, एकदम आंब्याच्या कैरीसारखा त्याचा सुगंध येतो बघा.
बर. फायदे फायदे जास्त आहेत. ओके.
हा
चालेल.
हा, म्हणजे संतांचा जन्म आणि मृत्यू कसं कुठे झाला ना ह्याची बॅनरच्या संदर्भात पूर्ण माहिती आहे.
हां.
संत
नामदेव,
नामदेव महाराज,
संत ज्ञानेश्वर महाराज, संत गोरा कुंभार, संत जनाबाई, संत मुक्ताबाई, संत सावतामाळी, संत सेना महाराज, तर असे भरपूर अनेक संत आहेत.
गायपात आहे ना दुर्मिळित होत चाललंय.
100%
एका काळी ही शेतकऱ्याला जास्त प्रिय होतं त्याच्या बांधावरती.
होतं.
त्यावेळेस दोरीची काय निर्मिती नव्हती, काय नव्हती, ते काढून त्याची साल काढून पेंडी बांधण्यासाठी ते उपयोग केला जायचा त्याचा.
बरोबर.
त्याच्यानंतर रशीमध्ये पण त्याचा बऱ्यापैकी उपयोग केला जातो.
उपयोग होतोय.
आता आधुनिक वस्तुस्थिती वाढल्यामुळं की आपल्या काही गोष्टी अशा दुर्मिळ होत चाललेल्या आहेत.
बरोबर.
हां.
तर आपण तिथं आले होतो. ते जे आहे ना सर, आल्याच्या नंतर आपण साऊंड सिस्टीम लावतो.
हां. हां.
इथं पूर्ण तुम्ही एन्जॉय करू शकता, फॅमिली वगैरे. कपडे चेंज करण्यासाठी आपले हे रूम आहेत पण इथे छोटे.
ओके. रेन डान्स पण हे सगळं शावर सारखं पाणी आहे ना ह्यातून.
हा, शावर सारखं पाणी आहे.
ओके. म्हणजे ते आता बंद आहे सध्या?
नाही, चालू आहे, आता चालू आहे ते.
ओके, चालू आहे का? ओके.
त्यानंतर नंतर हा आपला कुडाच्या शाळेमधला जो प्रवास चालू होतो तो एक मॉर्निंग वॉक, जंगली भागातला सकाळच्या पारीचा एक छानसा सकाळच्या पारीचे दृश्य असतं.
हां. मॉर्निंग वॉक. बरं. हां.
वेगवेगळ्या पक्ष्यांचा किलबिलाट असतो. आपल्या इथं जे पक्षी आहेत त्यांचा बऱ्यापैकी तुम्हाला इथं पक्ष्यांची संख्या पाहायला मिळेल.
बरोबर. ओके.
जंगल वॉक.
जंगल वॉक.
राऊंड मारायचं असेल तर येऊ मारून, पण तेवढंच मग अंतर वाढेल तुमचं.
ठीक आहे, चला.
हा जंगल वॉक आहे सर.
जंगल वॉक.
इथं पण आयुर्वेदिक वृक्ष लावलेले ना.
ओके.
Kanchen.
झाडं लावायचं काम चालू आहे का आणखी?
नाही, तिथं ती माहितीचा बॅनर लावायचा.
अच्छा, माहिती बॅनर. ही कोणती एडी बाबळ आहे का?
हा आपली एडी बाबळ. म्हणजे आपल्याकडे सरळ बाबळीला वेगवेगळं म्हणतात.
चिवट आणि भक्कम एकदम.
रमकाटी सरळ बाबळ गेली तर तिला रमकाटी म्हणतात.
हां.
एडी बाबळ ती दुसरी येते.
ओके.
ही आपली काय गुडवी बाबळ का काय म्हणतात ना, त्या पद्धतीचा एक प्रकार आहे.
गुडवी. ओके. शेंगा येतात ना ह्याला. ह्याचा पाला आहेत का नाही? गुरं आवडीने खाते त्याचा पाला पण.
ही जी आहे ती गोरख चिंच आहे.
गोरख चिंच. ओके. लाल चिंच येते तेच नाही
हा, ही लाल चिंच.
कोणी?
प्रकार ह्याच्यामध्ये आपण ती केलेली.
ओके. ती समोरची मोठ दिसते ना, ह्याला राट म्हटलं जाते आणि ही मोठ ही जुन्या पद्धतीची मोठ.
हा, ही आहे ती मोठा आहे.
हां हां. मोठीचा प्रकार आता बंद झालेला आहे हा.
बोटिंग पण आहे सर आपल्याकडे.
हां.
माशांचे पण प्रकार मांडलेले आहेत आपल्या इथं आढळणारे.
ओके.
बोटिंग पण. आपला आवडता विषय कुठला?
बर, 10वी झाल्याच्या नंतर.
आयुष्यामध्ये आपल्याला काय करायचं, करिअर मार्गदर्शन त्यात आपण पाहायला जातो.
ओके. व्हिडिओ करतोय.
आणि जर तुम्हाला एवढं सर्व जर नाही मान्य झालं तर तुम्हाला मग शेवट सामान्य माणूस होण्याचा एक मार्ग आहे.
प्रेरणादायी आहे सर्व. आहे. ब्रोकर. कशासाठी असं ते? म्हणजे
हे करतो
रोगप्रतिकार शक्तीसाठी चांगले म्हणायचे.
शेतीसाठी ह्याच्यासाठी बरंच काही होतं, पण आता काय झालं, आधुनिक प्रकारे जास्त वाढलेलं आहे.
ओके. आधुनिक पद्धतीने म्हटलं तर आता कसं आहे, सगळे रासायनिक पद्धतीच्या सगळ्या गोष्टी आल्या, त्याच्यामुळं कसं आहे, हे आयुर्वेदिक जे आहेत हे बऱ्यापैकी माणसाच्या म्हणजे नजरेतनं हे संपत चाललेलं आहे आणि तुम्ही चांगल्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न पण केला आहे. पुढच्या वेळेस येऊ की आम्ही नक्की तयार, काय अडचण नाही. हा, हे कुठलं सर? हा, हे फळ आलं याला.
पूर्ण प्रोटीन आहे आणि शरीराला जास्त विटामिन्स ह्या फळातले भेटतात.
ओके. विटामिन्स, एग्ज फ्रूट.
पलीकडे आहे ती ॲपल चेरी आहे.
हे पिकल्यानंतरच खायचं का?
पिकल्यानंतर मग त्याचा पिवळसर कलर होतो.
ओके. बरोबर. म्हणजे पर्वत रांगांमध्ये जी सर्वात जास्त आढळली जाते जंगलांमध्ये ते ही काळी मैना, डोंगरची काळी मैना.
फळ डोंगरची काळी म्हणा, आता त्याला सध्या फुलं लागली.
फुलं यायला लागलेत. ओके.
त्यानंतर ह्या आहे ती ॲपल चेरी.
Apple cherry.
चेरीचे आपल्याकडे दोन तीन प्रकार आहेत.
हा.
तिथं कळते. आवळ
आवळच.
आवळ
हा.
त्यातलं गोड कडा आहे. आहे ते रामफळाचं झाड.
राम.
तिथं आहे ती कवट आहे. ते झाल्याच्या नंतर ना ही ॲपलचं झाड आहे. आपल्याकडे गेल्या वर्षी ॲपल लागले होते, सफरचंद लागले होते.
ॲपल. बर.
दोन दोन वेळेस आपल्याला सफरचंद लागले होते. अशा अशा साईजचे झाले होते, पण आले होते आपल्याला.
बर. म्हणजे ॲपल आपल्या इकडे सुद्धा येऊ शकते.
कॅक्टस आहे ते वेगवेगळे.
हे वेगळे वेगळे काटे असतात याला.
काटे आहे.
हे जास्त करून वाळवंटातच आढळलं जातं ना.
हा,
कमी पाण्यात येणारी वनस्पती कॅक्टस. भिंतीची प्रयोगशाळा.
चिंतन पार्क आहे.
चिंतन पार्क.
तुमच्या मनातील विचारधारा, तुमचे विचार इथं तुमच्या टीम बरोबर ते आल्याच्या नंतर तुम्ही मांडू शकता किंवा कशी विचारधारा करू शकता.
ओके.
एक आगळे वेगळे तुम्ही एकमेकाला प्रश्न विचारू शकता.
बरोबर.
हे आपलं आहे ते चिंतन पार्क दिसलं?
हा.
हा पालक बिगर औषधाचा
सेंद्रिय सेंद्रिय पद्धतीचे आहे पूर्णपणे.
सेंद्रिय पद्धतीचा.
हे सगळे लावलेले कांद्याचे रोप, परत हा पालक सगळा सेंद्रिय पद्धतीचा.
पक्ष्यांसाठी चेरी आहे बघा, चेरीचं झाड आहे.
चेरी, ओके. म्हणजे आपण खातो ती चेरी काही रेडवाली लागतं का?
हा, खातो. फळं लागतात
बरोबर.
आपल्या खजूर सारखे.
खजूर.
आता त्याला ही आलेले आहेत बघा, मोहर आलेले, फळ लागतेलच आता त्याला.
मोहर आलेलं.
चांगला लागला.
जुन्या पद्धतीची टांगा गाडी आहे. आता बऱ्यापैकी ही बंद झालेलं आहे, पण कवचित कुठेतरी चालू आहे. जास्त करून हे पंढरपूरमध्ये आढळायचं.
हा, हॉलीबॉल खेळू शकता, क्रिकेट खेळू शकता. घसरगुंडी आणि झोका. इथं दोरवडीचं पण, दोरवड पण आपल्याकडे आहे मोठा.
हा.
ते आपण तुमचं जर आले तर सर्वजण आपण तर त्यांना दोरवड खेळायला देतो, बॅडमिंटन खेळायला देतो, दोरवड्या खेळायला देतो, सागर गोटे, हटका गोटे किंवा असं ग्रुप बनवून लेडीज वगैरे ते असतात.
ओके. चला.
इथं पण मासेमारी आहे.
जेवणासाठी बारीक आहे.
नाही की आतमध्ये नंतर आला असतं तर साहेबांचं भाव आलं.
हे का जेवणाची सोय का?
हा, हिथं मुक्कामी आपलं हिथं आल्याच्या नंतर बुडातलं जळून गेलेले त्याच्या.
ओके. का मला वाटतं ते सर्पदंशवरती पण याचा उपयोग होतो काय?
सर्पदंशवरलं हे मग अशी गुगल डावली तुम्हाला. शहराचं झाड आहे बघा, शार शहराचं चालू म्हणून ओळखले.
क्षार. शार शार वरती रक्तचंदन.
आमच्या गावाकडे ह्याचा दारुगोळा तयार करण्यासाठी उपयोग करायचे याच्या लाकडाचा.
बापरे.
त्याचा कोळसा पाडून नाही ना
हा, दारू तयार होती ह्या झाडाची.
दारू तयार व्हायची. हा, पेटायला ते एकदम फास्ट.
कुठले? पॉवरफुल.
हा, पावडर करण्यासाठी मऊ आणि पटकन पावडर होते.
कुठला आहे शेर का?
हा, शहराचं.
हा ना.
मेंटेन करतो.
हा मगाचा पॉईंट आपण आणला.
ह्याला काय गार्डनसाठी काय बोटिंग आहे समजा, पण.